गुढीपाडवा मेळाव्यामध्ये सन्मान्य राजसाहेबांनी जे आम्हाला आदेश दिले होते त्या आदेशाचं पालन करतो आहे की बऱ्याच संपूर्ण कल्याण शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये ज्या बँका आहेत याचा मराठीचा अवमान होतो आहे किंवा मराठी माणसाचा अपमान होतो आहे आणि मराठी माणसाचा आणि मराठी भाषेचा अवमान आम्ही सहन करणार नाही. म्हणून आम्ही आमच्या आमच्याकडून महाराष्ट्र नवनिर्माण कल्याण शहरातर्फे तर्फे की हे एक दगड दिलेलं आहे, हे पेपरवेट दिलेलं आहे की इतर भाषें भाषांवर हे वजन ठेवावं आणि मराठी भाषेला प्राधान्य मिळावं म्हणून आम्ही हे पेपरवेट दिलेले आहे. जर येत्या पंधरा दिवसात मराठी भाषेचा इथं पूर्ण संपूर्ण वापर झाला नाही तर हे दगड महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रत्येक सभासदांकडे, प्रत्येक नागरिकाकडे आमच्याकडे आहे. मग हे दगड कुठे कुठे लागेल हे त्यावेळेलाच कळेल, तुर्तास एवढंच.
आत्ताच आदरणीय राजसाहेबांनी पाडवा मेळाव्यात सांगितल्याप्रमाणे की प्रत्येक ज्या केंद्रशासित बँका आहेत त्या कुठल्याही प्रकारे मराठीचा वापर करत नाहीत. त्यांचे चेकबुक असतील किंवा इतर फॉर्म्स असतील त्याच्यामध्ये हिंदी आणि इंग्रजी ह्या दोनच भाषा असतात. तर कुठेतरी मराठीला अभिजात दर्जा आता मिळाला आहे आणि हे पहिल्यापासून बाकीच्या राज्यांमध्ये त्या त्या भाषेच्या वा- याच्यामध्ये सगळंच व्यवहार चालतो, परंतु महाराष्ट्रात कुणीही बघत नव्हतं आणि साहेबांनी आदेश दिल्यानुसार सर्व आम्ही जे पदाधिकारी आहेत कल्याणचे आज या बँकांना पत्र दिलं आहे, व्यवस्थापकांना सांगितलं आहे की आपण त्वरित एक पंधरा दिवसाच्या आत सर्व व्यवहार आपले मराठीत असावे आणि आपण स्वतः मराठी भाषा शिकावी. आणि त्यासाठी उल्हासजींनी जे एक दगड आणले पेपरवेट म्हणून आणि त्याच्यावर मनसे हे प्रिंट केलेलं आहे आणि ते आत्ताच दिलेले आहेत. तरी आजपासून पंधरा दिवसाच्या आत हा विषय चांगल्या प्रकारे होईल आणि त्यांनी तसं आम्हाला आश्वासित केलं आहे.